साहेब नमस्ते.
नमस्कार,
नीळ बोलतोय, रवींद्र वंचित जिल्हा संघटक.
बोला.
आपण त्या प्रकरणाविषयी नव्हती त्या दिवशी चर्चा केली, पोट खराब्याच्या प्रकरणाविषयी.
हां, बरं बरं बरं, हां.
तर तहसीलला गेलं तर ते आपण आपल्या कार्यालयातून रिजेक्ट झालेत ना. हा, तर त्याचं म्हणजे आम्हाला लेखी भेटन का बुवा, कशामुळं झालं काय, पूर्वी काय आहे ते?
त्यांना त्यांना दिले की आपण रिजेक्ट नाही केले, मी रिजेक्ट नाही केले.
हां, हो हो हो,
त्यांनी नियम बाह्य काम केले होते, रिजेक्ट नाही म्हणता येणार त्याला.
बर बर, हां, तुमच्या भाषेत काय म्हणायचं?
रिजेक्ट म्हणणं चुकीचं होईल.
बरोबर, हां हां,
त्यावेळेस पण सांगितलं होतं, त्यांनी पेकी दिलेले होते आणि पेकी करता येत नव्हते आपल्याला, त्यामुळे त्यांना दिलेले आहे.
हो, हा, काय करायचं ते मग आता पुढं त्याच्यावर पण.
हा हो, तर पूर्ण मी डिटेल दिलेले त्यांना. एक उलटपत्र नाही दिलं, दोन पानभर लिहून दिलं, या या परिपत्रकाप्रमाणे असं करणे आवश्यक होते, त्याप्रमाणे करून द्या म्हणलं मी त्यांना.
हां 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 हां, हो
नाही म्हणालो नाही मी त्यांना.
हो हो. मग आता जे समजा पुढली कुरी आहे ते काय करायचं ते आम्हाला ते ऑफिसर सांगते ना पंचायत समितीतले.
हा, तर तहसील ऑफिसमध्ये जावा, ते हे करतील, किंवा उद्या या, मी तुम्हाला त्याची छायांकित प्रत देतो. तिकडे काय पाठवलं, आज काय मुलगीला आहे
हा, मग तीच परत चव्हाण सरांशी चर्चा केली होती मी, तर ते म्हणे आपल्या साहेबाकडून कशामुळं काय झालं ते मला सविस्तर आण म्हणे लिहून, म्हणून मी
ते त्यांना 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 परिपत्रक दिलेलं आहे ना हो, चव्हाण साहेबांनाही दिलं आहे त्यावेळेस परिपत्रक.
बर, त्या आपल्या ऑफिसमधून भेटेन का परिपत्रक मला मग सरांना दाखवायला?
मला या दिलं ना, चव्हाण साहेबांनाही पाठवलेलं आहे मी त्यावेळेस, व्हॉट्सअपवरही पाठवलेलं आहे.
सरांच्या व्हॉट्सअपवर आहे का?
हो, त्यावेळेस पाठवलेलं आहे मी.
बर बर, पाहतो मग.
आणि त्या दिवशी चर्चा झाली होती, त्या दिवशी तो परिपत्रकाचा कागद दिला होता.
बर, मग मी आता परदेशी साहेबाला जाऊन जर विचारलं ते परिपत्रक तर देतील ना ते?
ते देतील किंवा उद्या ते चव्हाण साहेबांच्या व्हॉट्सअपवर पण आहे. तर मग त्याप्रमाणे का काम नाही करत म्हणा तुम्ही?
बर, मी
असं लोकांना काय असतं की त्या पूर्ण मला काय ठरलं, पूर्ण गावचं गाव दिलं पाहिजे.
हां हां हां, नाही ऐका ना सर, मी एक मिनटं तुम्हाला म्हणतो, एक मिनटं वेळ आहे का बोलायला मी बोललो तर?
बोला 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 बोला.
आता काय आहे, आता समजा काही शेतकरी कसे आहेत मुंबईला आहेत, काही शेतकरी मयत आहेत, काहीला म्हणजे त्याची आवश्यकता नाही बुवा, त्यांनी समजा पीक योग्य लागवड योग्य काही नाही केली नाही, पण ज्यांनी केली का त्यांनी आपल्याकडे समजा पोट खराबा काढण्यासाठी तक्रार केली तर त्यांचं व्हावं अशी त्यांची इच्छा होती शेतकऱ्यांची.
नाही, बरोबर आहे ना, तसं आहे ना कार्यपद्धती.
हा,
पण गावात त्यांनी एक कॅम्प घेतला पाहिजे ना. कॅम्प घ्या ना, कॅम्प घेतल्यानंतर
बर, मग गावातलं तुम्हाला काय लागतं मग मला सांगा, आम्ही ते करतो ते प्रोसिजर.
गावात एक कॅम्प घेतला पाहिजे तलाठी सरकारने, दवंडी दिली पाहिजे. पण नंबर एक सांगितलेला आहे.
हा, ते केलं, दौंडी बिवंडी देऊन त्यांनी आम्हाला तेच सावध केलं, मग आम्हाला माहिती नव्हतं ना.
नाही नाही, ऐका, नाही आले, ऐका ना, दवंडी दिली पाहिजे, हे दिलं पाहिजे.
हां, हम्म हम्म हम्म
यादी या पहिले तलाठ्याने यादी केली पाहिजे, पोट खराबी किती त्याची यादी करून त्या लोकांना कळलं पाहिजे.
हम्म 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 हम्म,
म्हणजे त्या ह्याला त्यात परिपत्रकात मी नाही म्हणते बरं का, माझ्या मनात नाही त्याच्यात.
हा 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 हा,
त्यात दवंडी दिली पाहिजे, म्हणजे यादी केली पाहिजे, पोट खराब लोक किती आहे त्या लोकांना सांगितलं पाहिजे.
हम्म
दवंडी दिली पाहिजे, कॅम्प घेतला पाहिजे त्या गावामध्ये.
नाही, मला काय म्हणायचं आहे, त्यांचं काम झालंय आता, त्यांच्याकडून जे लेखी आणायचं होतं ते कागदपत्र आपण आणलेत, पण आता जे झालेत का त्याला करायला काय अडचण होती असं मला म्हणायचं, जे आलेत आपल्याकडे ते.
नाही दिलं आहे ना, ती पिकी जे आहे ना मला नाही करता येत, कारण त्यांचे सातबारे फुटलेले नाही आहे. माझी अडचण ती होती, मी ते दिलं पुस्तक म्हणजे
हां, पण मग ती हा तुमचं बरोबर. हा, तर मग एक माझ्याकडं असा नमुना, एक मिनिट माझंच ऐका ना, असा नमुना आहे का याच्या पलीकडं समजा एकट्या शेतकऱ्याने केलं होतं, प्रभाकर साधू नीळ त्याच गावचं बरं का, 143 गटामधला, मग त्यांचं एकटं स्वातंत्र्य तर झालं नाही, यांचंच का होत नाही असं म्हणजे लोकांना म्हणायचं बा.
बरं नाही झालं की ह्याच्या अगोदर झाले की चुकून झाले की, मी नाही म्हणत नाही ना, झाले की ते आमच्या निदर्शनास आलं असं म्हणणं चुकीचं आहे.
हो. हं, हं, हं.
मी नाही म्हणत नाही ना, याच्यापर्यंत झालेले आहेत ना.
हं, हं. हं. मग यांचं बी मार्गी जर लागला असता ना सर, तर मग मला वाटलं असतं तुमच्या डोक्याला ताण नसता राहिला, म्हणजे पुढं लागला असता ते बी.
मग लई लई टाक नाही नाही बरोबर आहे, ते आम्ही पैसे घेतो, आम्ही पैसे घेतो तुमचं जे मी अहो एक पैशाला हात लावत नाही, पैशाला हात लावत नाही.
अहो ते विषय संपला आता, समजा काय असेल रागाचे कोणी काही सांगितलं असेल नाही लावत ना, तुम्ही एक रुपयाला हात नाही लावला मला माहित आहे.
मी तुम्हाला सांगतो एवढं प्रामाणिक काम करतो ना, आमचे कर्मचारी एवढे प्रामाणिक काम करतात, कर्मचारी सगळं मी.
हां. हो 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 हो. हां.
आणि तुमचे जे तुम्ही चार लोक सांगतात 20,000 घ्या, 15,000 घ्या, राग येणार नाही का?
नाही काय तर कोणी काहीतरी.
मला ह्याच्यातून समजलं पाहिजे पैसे कोण घेतं.
हा, ते तुमचं झालं बरं का, तुमचं झालं, पण मग आमच्या गावावर का राग काढताय आता?
तसं तेच बघा, हे म्हणणार नाही तसे.
सर सामुदायिक बोलले.
नाही नाही ऐका ना, ऐका, तुमच्या गावा सामुदायिक बोलले पण त्यांनी व्यवस्थित बोलावा ना, त्यांनी पुरावे द्यावा ना.
हं. हं. हं.
मग मला ह्याच्यातून समजेल ना, मला ह्याच्यातून समजेल ना.
आता पुरावे काय त्यांना माझ्यासारख्याने सांगितलं असेल कोणीतरी, ते काहीतरी असेल समजा कोणीतरी व्यतिरिक्त असेल तुमच्या आमच्या व्यतिरिक्त कोणता तरी एखादा कर्मचारी म्हणा कोणी असेल.
अहो मग त्यांनी ठीक आहे ना, मग त्यांनी पुरावे द्यावे, हे मग बोलावा का त्यांनी चार एवढ्या मॉफमध्ये
हां. हां. ते झालं, पण मला तर वाटतंय सर जे तेवढं मार्गी लागलं म्हणजे मग माझं.
नाही होईल, मार्गी लागन ना, मार्गी लागन झालं आहे ते तहसीलदारचं आमचं बोलणं लागन लागन मार्गी लागन, काय अडचण नाही.
हां. हां. हां हां हां. कारण आता परत ते तुमच्याकडेच येणार आहे परत आता चौकशीला, आहे का नाही?
नाही ते आमच्याच येणार आहे, मार्गी लागन ना, लागन ना, काय अडचण नाही.
हां. हा ना, तेवढं करा म्हणजे कसं मी परत तुम्हाला फोन नाही करणार.
मग तेवढं सातबारा फुटला का?
हा.
नाही नाही काय अडचण नाही, होऊन लागेल लागेल. काय होतं त्यांनी पण आम्हाला लिहून द्या म्हणे की बाबा 1.5 महिन्यात झालं पाहिजे, दोन मग ते परिपत्रकाप्रमाणे पूर्तता करा ना, एक महिन्यात होईल ते काम साहेब.
हं. हं. जाऊ द्या ते, जाऊ द्या सर, एवढं जर तुम्ही नियमाने, एवढं जर नियमाने केलं ना तर शेतकरी अडाणी असतो, त्याला काय समजत नसतं सरजी.
ते का म्हणलं लिहून द्या तुमचे जे. नाही नाही मान्य आहे अडणी, मग परिपत्रक तसं नाही सांगत ना शेतकरी अडणी आहे.
हा. मग आता आपल्या पद्धतीनेच अडचणी तर घ्यायच्या दूर करून. आता आमच्या गावाची तक्रार आली का काही तुमच्याविषयी सांगा.
हा तसं नाही, तुमच्या गावचे नाही ना, पण ते मला फेल गेलं ना साहेब.
हा.
मी प्रामाणिक अधिकारी, आमचे कर्मचारी सुद्धा प्रामाणिक आहे ते.
नाही आहेत ना, आहेत ना, आहेत आहेत आहेत. नाही नाही, माझी तर तक्रार नाही बा तुमच्याविषयी काही.
नाही नाही अहो तुम्ही उत्तर दिले जातं, व्यवस्थित हे केलं जातं, असं नाही.
हं. हं. हं.
प्रामाणिक आम्ही काय केलं ह्याच्या अगोदर त्याला शेतकऱ्यांचं काम होतंय, नको त्यांना अडी अडचणी, पण आम्ही काम केलंच ना, नाही केलं असलं काम नाही ना.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हो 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 हो.
पण तुम्ही जे शब्द वापरले ना त्यावेळेस किंवा आम्ही भूमी आपल्या खाते पैसेच घेतात, हे घेतात, बरं ठीक आहे ना, मग जाऊ द्या ना, परिपत्रकाप्रमाणे काम होऊ द्या ना.
हां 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 हां. नाही नाही नाही, ते राग ऐका सर जे ऐका, तो राग आमच्यावर नका काढू. <laughs> कसं आहे, गरीब माणसं आहेत आम्ही ते.
तू एकाच गेलं ना मला ऐका ना, तुमचं एकाच गेलं ना मला चार जणांचं करावं लागेल.
<laughs> हां. नाही नाही,
आपण उद्या वगैरे भेटूया, चर्चा करूया, काय सकारात्मक मार्ग का का होईल, काय नाही टेन्शन करू.
ठीक आहे ठीक आहे, येतो मी उद्या. हो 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 हो, चालेल चालेल.
अहो मी शेतकरी वर्ग आहे, शेतकरी अहो तुम्हाला सांगू का, शेतकरीला लोक भेटत नाही, पाऊस नाही साहेब, काय काय परिस्थिती.
हो ना सर, आता हां. हो ना, आता आता तुम्हाला तर माहिती आहे सगळं.
तो कधी भांडायला येत नाही इकडं, भांडायला आहे ना आमच्या इथे येत नाही, काय येत नाही त्याला त्याचे रानात एवढं काम पडतं ना साहेब, तो रानातून त्याला मोकळं होत नाही साहेब, म्हणजे तो एवढा गणगणित असतो ना शेतकरी.
<laughs> नाही आहे. नाही नाही. हां, बरोबर आहे. बरोबर आहे बरोबर आहे, जाणीव आहे तुम्हाला, बरोबर आहे, जाणीव आहे.
मग इथं ऑफिसमध्ये कोण येतं माहिती आहे का, ज्याला काही काम धंदे नाही आहे,
हो. हं. का बस बस, ज्याला माहिती तोच येतो, दुसरं कोण येणार.
हां, ज्याला माहिती शेतकरी बिचारा कधी येत नाही तो, साहेब तुमच्या पद्धतीने करा.
हां. हं. हो हा, मग मी काय म्हणतो तुम्हाला, तुमच्या पद्धतीने मार्गी लावा फक्त. मी तुम्हाला नाही म्हणे बा तुम्ही आमच्याकडून पैसे घेतले का काय.
हां साहेब तुमचं काय हरकत नाही. आज साहेब, साहेब तुम्हाला काय आज काम आहे ना, 2 दिवसांनी येऊ का, पण आमचं काम करा.
हां हां, बस बस एवढंच. हां, बस एवढंच.
असं शेतकरी वर्ग म्हणतो, तो गरीब असतो.
बस बस, माझी पण तीच मागणी आहे बाबा, करा, 10-20 लोक आहेत माझे, तेवढे द्या मार्गी लावून.
अहो शेतकरी असतो तो, पण ते आमच्या नावाची बातमी का होतात, असा प्रॉब्लेम होतो ना.
हां. नाही ओके ना, मी काय सांगतो, दुसऱ्याचा राग मग आमच्या गावावर नका काढू. ते बोलले सामुदायिक बोलले, ते सामुदायिक.
सामुदायिक नाही बोललं पाहिजे, सामुदायिक पण नाही बोललं पाहिजे साहेब, त्यांनी विचार करून बोललं पाहिजे.
हा हा, आता जाऊ दे, आता ते विषय आता तो सगळा ते दुसरा काही.
आणि मी त्यांना म्हणलं कुठलंही काम या घेऊन या, मी कधी फोन करतो, आणि मी फोन उचलत नाही असतला भाग नाही साहेब, मी फोन उचलतो.
हं, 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 हं. नाही, उचलता उचलता उचलता, मला तर नाही झालं तसं.
आणि परत
हं,
जर नाही उचलला गेला ना मीटिंगमध्ये असलो, परत त्याला रिप्लाय पण करतो, बाबा तू काय, तू शेतकरी बाबा, तुझी काय अडचण आहे, तुला तू काय निश्चय मला फोन करणार नाही दादा.
हं. रिटर्न करता. हो हो हो. हं, हं. बरं, मी काय करतो सर, जे तुम्हाला समक्षात भेटतो आपण, तेवढं करा.
हा समक्ष भेटूया आपण, चर्चा करूया.
माझ्या गावचं तेवढं हा करा. मी साहेबांना, तहसीलदार साहेबांना पण बोलतो, वाटलं तुम्ही जर म्हटले तर, पण तेवढं करा, नका जे वेणा द्यायला त्यांना आता.
हा बघू बघू आपण काहीतरी मार्ग काढू.
ओके, धन्यवाद सर.
ते.
हो हो, ठेवू का सर?